इम्पॅक्ट संदर्भातली. कोस्टल रोडवरती अशा पद्धतीनं बोर्ड लावण्यात आलेले होते ज्यामुळे मोठा संभ्रम निर्माण झालेला होता आणि यानंतरची बातमी NDTV मराठीनं दाखवल्यानंतर त्याचा इम्पॅक्ट सुद्धा पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणचे बोर्ड बदलण्यात आलेले आहेत आणि त्यानंतर आता मुंबईकरांसाठी हा प्रवास इथला सुखकर झालेला आहे. कोस्टल रोडवर हाजी अली आणि वरळी असे दोन बोर्ड लावण्याऐवजी देसाई मार्ग आणि रजनी पटेल चौक असे दिशादर्शक बोर्ड लावण्यात आलेले होते. त्यामुळे वाहन चालकांना नेमकं वरळीसाठी कुठल्या दिशेने जायचं आणि हाजी अलीकडे जाण्यासाठी कुठल्या दिशेने जायचं हे कळत नव्हतं. अनेक वाहन चालकांचा गोंधळ होत होता. NDTVनं ही बातमी दाखवली होती आणि वाहन चालकांचं होणारं कन्फ्युजन सुद्धा दाखवलं होतं. त्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि तातडीनं हे दिशादर्शक बोर्ड बदलण्यात आले. आता हाजी अली आणि वरळी असे थेट दिशादर्शक बोर्डवरती लिहिण्यात आलेलं आहे. त्यामुळे प्रवाशांमध्ये जो संभ्रम निर्माण झालेला होता तो दूर झालेला आहे. NDTV मराठीनं या संदर्भातली बातमी दाखवलेली होती. जे बोर्ड वरळी सीलिंकवरती लावण्यात आलेले होते त्यामुळे नेमकं कुठे जायचं असा संभ्रम वाहन चालकांमध्ये निर्माण झालेला होता. कोस्टल रोडवर हाजी अली आणि वरळी असे दोन बोर्ड लावण्याऐवजी देसाई मार्ग आणि रजनी पटेल चौक असे दिशादर्शक बोर्ड लावण्यात आलेले होते. त्यामुळे वाहन चालकांना नेमकं वरळीसाठी कुठल्या दिशेने जायचं आणि हाजी अलीकडे जाण्यासाठी कुठल्या दिशेने जायचं हे कळतच नव्हतं. अनेक वाहन चालकांचा गोंधळ झाला होता. NDTVने ही बातमी दाखवली होती आणि वाहन चालकांचं होणारं कन्फ्युजन सुद्धा दाखवलेलं होतं. त्यानंतर प्रशासनाला जाग आली आहे आणि तातडीनं हे दिशादर्शक बोर्ड बदलण्यात आलेले आहेत. आता हाजी अली आणि वरळी असे दोन दिशादर्शक बोर्ड लिहिण्यात आलेले आहेत, लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे वाहन चालकांमधलं कन्फ्युजन आता दूर झालेलं आहे.